महाबोधी विहार बचाव हा धम्म महामेळावाचं आयोजन आपल्या सर्वांचे लाडके माननीय राजूभाऊ कांबळे यांच्या माध्यमातून आणि त्यांच्या सर्व संपूर्ण टीमकडून होत आहे. सर्वच मान्यवरांचं आगमन काही क्षणात होणार आहे. मी राजाभाऊंचे धन्यवाद व्यक्त करतो की या ठिकाणी आम्हाला बोलवलं, जो मान सन्मान या ठिकाणी दिला आणि तुमच्या समोर पुन्हा एकदा व्यक्त होण्याचा आज मान मिळतो. म्हणून आपल्याच छत्रपती संभाजीनगरचे कवी शाहीर विजयानंदादा जाधव यांची लेखणी काय म्हणते, या ठिकाणी बसलेल्या प्रत्येकांना जो अधिकार आहे जगण्याचा, बोलण्याचा, चालण्याचा. 14 ऑक्टोबर 1956 साली नागांच्या नागभूमीमध्ये तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा धम्म तुम्हा आम्हाला मिळाला. आम्ही त्या गुलामीतून मोकळे झालो आणि हा धम्मचक्र प्रवर्तन दिन, हा महोत्सव आपण साजरा करतोय संबंध विश्वामध्ये. 14 ऑक्टोबर म्हणजे परवा. तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये 14 ऑक्टोबरच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज बाबासाहेबांमुळं आम्ही जगत होतो, जगण्याची मुभा आम्हाला या देशात नव्हती, पण बाबासाहेबांनी आम्हाला जगण्याची मुभा दिली, बोलण्याची मुभा दिली, चालण्याची मुभा दिली. म्हणून पूर्वी आमचे काय हाल होते, पण आज आम्ही बाबासाहेबांमुळं कुठे आहोत. म्हणून शाहीर विजयानंदादा जाधव लिहितात. तत्पूर्वी चार ओळी सगळ्यांसाठी म्हणूच वाटतं का? के नाही अजून कोणी, के नाही अजून कोणी भीमा समान झाला, नाही अजून कोणी भीमा समान झाला. हे भाग्य भारताचे के जन्मास भीमाला. बाबासाहेबांचा जन्म झाला, तुमचा आमचा उद्धार झाला. म्हणून आज विजयानंदादा जाधव लिहितात, मिळे तुपाची पोळी, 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 मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्या, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्या, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची.
पोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची पोळी, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे. आमच्या सर्व माता भगिनी या ठिकाणी आहेत. पूर्वी आमची आई, आमची माय शेतामध्ये कामाला जायची, राब राब राबायची आणि त्यानंतर कुठेतरी खायला मिळायचं. पण आज त्या काळात डोईवरची गेली मोळी, आमची मोळी गेली आमच्या डोक्यावर. आज बाबासाहेबांमुळं आम्ही उच्च पदावर काम करायला लागलो. म्हणून डोईवरची गेली मोळी, डोईवरची गेली मोळी, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मिळे तुपाची पोळी, मिळे तुपाची पोळी, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे. डोईवरची गेली मोळी, डोईवरची गेली मोळी, डोईवरची गेली मोळी. कुणामुळे? तुमचा आवाज पाहिजे आता. कुणामुळे? हा शिवाजीनगरचा आवाजच नाहीये. कोण कोण आहे जरा उपस्थित, हात वर करा बरं, मला कळेल एवढ्यांचा आवाज किती आहे. कुणामुळे? डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे, डोईवरची गेली मोळी भीमा तुझ्यामुळे. काल माझी माया बाजारी जाऊन, काल माझी माया बाजारी जाऊन, अहो काल माझी माया बाजारी जाऊन, अहो काल माझी माया, अहो काल माझी माया बाजारी जाऊन. जरीची घेती चोळी, घेता की नाही तुम्ही? जरीची घेती चोळी, जरीची घेती चोळी भीमा तुझ्यामुळे, जरीची घेती चोळी भीमा तुझ्यामुळे, मी तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे. कारण का कि मैंने माँ बाप भाई बहन मैया देख ली, मैंने माँ बाप भाई बहन मैया देख ली, सोना चांदी हीरे मोती हिरकनिया देख ली, मगर दिल नहीं भरता है प्रताप सिंह. जिसने बाबा साहब को देखा उसने सारी दुनिया देख ली, उसने सारी दुनिया देख ली. साखर दुधात टाकून काजू बदाम खातो, साखर दुधात टाकून काजू बदाम खातो, साखर दुधात टाकून काजू बदाम खातो. पूर्वी आम्ही शेळ तुकडे खायचो, पण आज बाबासाहेबांनी आम्हाला इतकं दिलं, इतकं दिलं की आज आम्ही 10,000 लोकांना जेवण भोजनदान पण देऊ शकतो, एवढा बाबासाहेबांनी आम्हाला दिलं. पण त्या काळाची अवस्था काय होती? गजानन दादा जाधव लिहितात, साखर दुधात टाकून काजू बदाम खातो, साखर दुधात टाकून काजू बदाम खातो, साखर दुधात टाकून, साखर दुधात टाकून काजू बदाम खातो. पण आता भिकेची गेली झोळी, भिकेची गेली झोळी, भिकेची गेली झोळी, भीमा तुझ्या मुळे, भिकेची गेली झोळी, भीमा तुझ्या मुळे, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्या मुळे. आनंदावानी मातीत माखणारा, आनंदावानी मातीत माखणारा, आनंदावानी. Maharastra तील प्रख्यात कवी शाहीर विजयदास जाधव यांनी लय मजबूत भीमाचा किल्ला हे गाणं संबंध जगभर प्रसिद्ध झालं, त्यांचंच हे गाणं आहे. म्हणून विजयानंद दादा जाधव लिहितात, विजयानंदावानी मातीत माखणारा, विजयानंदावानी मातीत माखणारा, विजयानंदावानी मातीत माखणारा. आता आता पलंगी लोळी, आता पलंगी लोळी, आता पलंगी लोळी, कुणामुळे? विजयानंदावानी मातीत माखणारा, त्या विजयानंदावानी मातीत माखणारा. आता पलंगी लोळी, आता पलंगी लोळी, आता पलंगी लोळी, भीमा तुझ्यामुळे, तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मी तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, मी तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे, तुपाची पोळी.
हा, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे. मिळाली की नाही तुम्हाला? कुणा कुणाला मिळाली जरा हात वर करा बरं, दोन्ही हात वर. ज्यांना ज्यांना मिळाली बाबासाहेबांमुळे जरा दोन्ही हात वरती.
अजय भैया, अजय भैया, ज्यांचे हात वरती नाही त्यांना गांधीची बिलकुल नाही दिसते, है ना?
सगळ्यांचे.
हा, क्या बात है, वा.
सगळे दिसतात दोन्ही हात वरती. ज्यांना ज्यांना तुपाची पोळी मिळाली, मान सन्मान मिळाला. आता बाबासाहेबांसाठी तालासुरा टाळ्या पाहिजे. मिळे तुपाची पोळी, मिळे तुपाची पोळी, मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे. मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे. मिळे तुपाची पोळी भीमा तुझ्यामुळे. मिळे तुपाची पोळी भीमा. भिकेची केली झोळी भीमा तुझ्यामुळे. Thank you.